Brain Sanket, most trusted brand for tuition classes and course. Admission open. Tuitions for nursery to 10th standard. All subjects, all medium and all boards. Spoken English and personality development courses. Batches available from 7 a.m. to 8:30 p.m. Address 1387 Radhakrishna, near Guruprasad Cashew Factory, Benkanhalli Road, Sulga, Belagavi 591108. Contact 7709007975, 8421499685. Chandgad तालुक्याला मुसळधार पावसाने झोडपले असून जंगमट्टी, झांबरे व घटप्रभा नदीतून सुरू असलेल्या सांडवा विसर्गामुळे होन्हाळा नाला, घटप्रभा व ताम्रपर्णी नदीपात्रातील पाण्याची पातळी वाढली आहे. यामुळे नदीकाठावरील kowad बाजारपेठेला मोठा धोका निर्माण झाला असून व्यापारी वर्गात धास्ती वाढली आहे. दाटे येथे बेळगाव वेंगुर्ला मार्गावर ताम्रपर्णी नदीचे पाणी आल्याने हा मार्ग दुसऱ्यांदा वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. दरम्यान आमचे प्रतिनिधी लक्ष्मण यादव यांनी पूरस्थितीचा घेतलेला हा आढावा पहा व्हिडिओच्या माध्यमातून.
2019 नंतर कोवाडमध्ये आलेलं पाण्याचं हे महाभयंकर स्वरूप आज kowad बाजारपेठ पुन्हा एकदा पाण्याखाली गेले. 2019च्या वेळी जो महापूर आला होता त्याची प्रचिती कदाचित या ठिकाणी येते असं वाटतंय. तर आज या ठिकाणी आपण आलो निट्टूर रोड kowad या ठिकाणी. ही बाजारपेठच्या बिल्डिंग आपण बघतोय, त्या बिल्डिंगमध्ये पाणी आता शिरायला सुरू झाले. याच्यात बहुतांशी व्यापारी वर्गांचं साहित्य या ठिकाणी हलवण्याचं काम सुद्धा युद्धपातळीवरती सुरू आहे. प्रशासनानं आदेश दिलेत की येथील पाणी हे वाढण्याचा संभव आहे, 2019 पूरस्थिती येण्याचा संभव आहे, तरी पूर्ण व्यापाऱ्यांनी या ठिकाणचं साहित्य सुद्धा हलवणं गरजेचं आहे. या ठिकाणी आपण बघतोय मंगलमूर्ती स्टेशनरी, तर त्यांच्या पायऱ्यापर्यंत सुद्धा पाणी आलंय, तर त्यांना सुद्धा या ठिकाणी प्रशासनाने आदेश दिले की साहित्य पूर्ण काढून घ्यावं. पुढं जर बघा निट्टूरचा रोड या ठिकाणी आपण बघतोय, तर निट्टूर कोवाडपासून निट्टूर हे जे काही 2 किलोमीटरचं अंतर आहे ते पूर्ण पाण्याखाली गेलेलं आहे. त्याचबरोबर कोवाडमधील हिनीची जी आपण बाजारपेठ म्हणतोय तिथं जे रुंदीकरणाचं काम चालू होतं तिथं तलावाचं स्वरूप प्राप्त झालंय. आज चौफेर कोवाडची बाजारपेठ ही पाण्याने घेरलेली आहे. तर तिथल्या नागरिकांना एक सूचना देण्यात येते की त्यांनी सुरक्षित स्थळी स्वतः स्थानापन्न व्हायचं आहे.